हॅलो गाईज, तर तुम्ही कशात? Welcome back to my channel. तर आज आपण आलेलो आहोत गणपती बघायला. तर बघू शकता तुम्ही, एक जय गावदेवी कला केंद्र आहे. तर मग आपण इथे गणपती बघायला जाऊया. आतमध्ये घुसताच असली भारी गणपती आणि गौरीची सुंदर मूर्ती आहेत अशी.
हे बघितलंस होय का? हम्म.
आणि ही वाली मूर्ती मला लय आवडली, कारण की ती गोलूमोलू आहे. आणि हे सगळ्या गणपतीच्या मूर्त्या आहेत, बघू शकता. सगळ्याच खूप भारी आहेत, खूप खूप भारी आहेत. बघू शकता, आता आतमध्ये आलेलो आहे.
मोठी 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 मूर्ती.
बघू शकता गाईज, इथे शाडूच्या मातीच्या गणपती आहेत, बघू शकता कसले क्यूट आहेत.
हम्म.
आणि एक मला खूप क्यूट वाटले ते होते
हम्म. हम्म.
गोलू मोलू गणपती बाप्पा, आणि त्यांच्या उंदीर पण मध्ये होता. कसले क्यूट आहेत ना. तुम्हाला यामधला कुठला आवडला ते मला कॉमेंट करा. लाईक शेअर कॉमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब पण करायला विसरू नका. आणि बघू शकता केवढे क्यूट आणि मोठे गणपती आहेत, बघू शकता. आणि तुम्हाला जर काही इथे यायचं असेल तर मग डोंबिवली ईस्ट गावदेवीच्या समोरच आहे, गावदेवीच्या समोर. बघू शकता गाईस, केवढे क्यूट पाय गणपती आहेत. हे सगळ्या पी ओ पीच्या बघू शकता. कोली लुकमध्ये पण आहे, खेकड्यावर बसलेले, खूप क्यूट क्यूट आहेत.
मस्त आहेत मूर्ती, छान आहेत ना.
दगडूशेठ खूप भारी भारी, मोठमोठे पण गण गणपती यांचे ऑर्डर घेतात.
हम्म. मोठमोठे सिम्पल ना.
बघू शकता, बघू शकता कसले क्यूट आहेत. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघू.
आणि हा मला खूप आवडलेला गणपती, म्हणून मी मम्मीला दाखवत होती.
हम्म.
कसली भारी गणपती मूर्ती आहे, बघू शकता. हा पण मस्त गणपती आहे, खूपच क्यूट. हे पण मस्त आहेत, सगळे मूर्ती मस्त आहेत.
ईगलवर कमळावर पाठीवर.
हे ईगलवर बसलेले आहेत, ईगलवर बघू शकता. हे जय मल्हारीचे गणपती आहेत, बघू शकता. हे विठ्ठल रूपमध्ये आहेत, बघू शकता. खूप क्यूट आहेत, खूप क्यूट क्यूट असे गणपतीची मूर्ती त्या पाहायला भेटतायत तुम्हाला. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण.
कुठला? हम्म.
आणि मोरावर गण गणपती बसलेले पण आहेत, सिंहासनावर बसलेले पण आहेत.
मोठे मोठे आहेत ना, त्याच्यामध्ये छान वाटतं जरा.
खूप क्यूट, खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे गणपती इथे भेटू शकतात तुम्हाला जसं पाहिजे तसं.
हम्म. हम्म.
शंकराची पण मूर्ती, म्हणजे शंकराच्या रूपात पण आहे एक मूर्ती.
बघू शकता गाईज. आणि ही आहे धोत, ही आहे पैठणीची जी साडी असते ना, त्याने केलेली शॉल, धोती असं बघू शकता. त्या तुम्हाला कुठल्या पण रूपात, कुठल्या पण रूपात तुम्हाला भेटेल, कुठल्या पण रूपात बघू शकता गाईस. केवढे क्यूट हे तर, वाव, हे तर एकवीस मोदक खाल्लेले गणपती आहेत.
आम्ही जेवल्यावर बसतो तसं आहे. हो.
खूपच क्यूट बघू शकता गाईज, खूपच क्यूट आहेत. आणि गौरी पण मस्त आहे, गौरी बघू शकता. हे तर माश्यावरच बसलेले आहेत, खूप क्यूट. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण. बघू शकता हे पण खूपच क्यूट मूर्ती आहेत. हे बघू शकता, हे तर खूपच क्यूट, खूपच. हे पण सगळ्या मूर्ती तिथं क्यूटच दिसतील तुम्हाला. आणि आता आपण चाललेलो आहे दुसऱ्या, दुसऱ्या मूर्ती बघायला, दुसऱ्या दुकानात मूर्ती बघायला. तर बघू शकता आता इथं आमच्या इथे क्रोमा आणि क्रोम क्रोमा आणि त्याच्याच बाजूला द्वारकाधीश असेल, त्याच्याच बाजूला एक मोठी बिल्डिंग बना बनताना दिसेल, तिथेच आहेत. आणि हे समोर बसलेले गणपती मला खूपच क्यूट वाटले, बघू शकता खूपच क्यूट आहेत. पतंगावर बसलेले गणपती खूपच. आणि हे इथं वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, आतमध्ये पण स्वामी समर्थांच्या लुकमध्ये पण आहे, बघू शकता गाईस, केवढे क्यूट आहेत. <laughs> खेकड्यावर बसलेले पण आहेत एकविराईचे, खूपच क्यूट, क्युटी पाय बघू शकता.
खेकडा बघ.
या पण दुकानात छान छान मूर्त्या आहेत.
हा.
आम्हाला तर सगळ्याच आवडल्या, सगळ्याच घ्यायला बोललेली मी मम्मीला.